नमस्कार मित्रांनो, आज 29 जानेवारी हळदीची स्थिती बघत आहो. भविष्यामध्ये हळदीची काय स्थिती राहणार आहे आणि भाव काय असतील, साधारणतः 13 ते 17 हजारापर्यंत भाव भेटत आहे, हे आपल्याला फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येत आहे. आज जवळपास 1-1.5 महिन्यानं आपल्याला हळद विक्रीसाठी उपलब्ध होईल, तेव्हा साधारण काय भाव विकेल हे भविष्यवाणी आत्ता करणं फार चुकीचं आहे, कारण की आयात निर्यात यावर पूर्ण अवलंबून असते. सध्या तरीच कमीत कमी 13,000 रुपये आहे आणि अजून 15 दिवसानं किंवा एका महिन्याने इथे मार्केट चांगलं उपलब्ध होईल, तेव्हा काय स्थिती राहील ते आत्ता भविष्यवाणी करू शकत नाही. आपल्या परिसरामध्ये हळदीचे खरंच मार्केट भाव काय आहे ते तुम्ही नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आपल्या एका शेतकरी मित्रांनी विचारले होते हळदीची भविष्यवाणी काय, याविषयी व्हिडिओ बनवा, तर आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर आज 13,000 रुपयापासून ते 17,000 रुपयापर्यंत भाव आपल्याला हिंगोली वसमत मार्केटमध्ये भेटले. नांदेडच्या मार्केटमध्ये पण हेच भाव आहे, वाशिमच्या मार्केटमध्ये पण हाच भाव आहे. तर भविष्यामध्ये कदाचित मागणी जर जास्त झाली तर अजून भाव वाढू शकतात आणि उत्पन्नात घट तर निश्चितच आहे. आणि प्रत्येक आता सोयाबीनचे भाव पण आज 55-56च्या मार्केटमध्ये विकायलेत आणि कापूसाचे पण भाव वाढलेलेच आहे. सोन्याचे भाव तर गगनाला भिडले, चांदी तर त्याच्यापेक्षा पार झाली. आपल्याकडे काही असेल तर नक्कीच विचार करून इन्व्हेस्टमेंट करा, कारण की सोनं चांदी एकदम असं लवकर कमी होत नसते, थोड्या थोड्यानंच कमी होते. झालं तरी जागतिक बाजारपेठेचा अंदाज घेऊनच या गोष्टी करायला पाहिजे. आपल्याकडं 15-20 हजार किंवा अजून काही शिल्लक असेल तर अशा गोष्टी आपण करू शकतो. मौल्यवान धातू किंवा प्लॅटिनमसुद्धा विकत घेऊ शकतो. तर तसंच आता हळदीचं पण झालं आहे. हळदीची स्थिती पाहता भविष्यामध्ये हळदीला चांगले सोन्याचे भाव येऊ शकतात, कारण की लोखंड जेव्हा उतरतो तेव्हा सोनं चढतं किंवा लोखंड चढतं तेव्हा सोनं उतरतं, एक असा अंदाज असते. बाजारपेठ सध्या तरी हरभरा झालं, तूर झालं, सोयाबीन झालं, चांगल्या परिस्थिती आहे. तर बघू शकता हे अशा प्रकारे कोंब वर येतात, त्याच्यामुळे आपलं प्रचंड हानी होते. तर अशा कोंबांना आपल्याला मातीआड करणं गरजेचं आहे. तर विषय होता भावाचा. भाव सध्या तरी चांगल्या प्रकारे आहे. आपण लवकरात लवकर याचं नियोजन करून 2-3 टप्प्यामध्ये हळद विकू शकता. आपली जशी गरज पडली तसं हळद विकू शकता. तर आता शेतकरी म्हणल्यावर पैसा राहत नाही, पण जास्तीत जास्त बेण्याला हळद जाणार आहे यावेळेस, कारण की प्रत्येक व्यक्तीचा कल हा हळदीकडं आहे असं आपल्याला चर्चेतून दिसत आहे. त्याच्यातलं 50% जरी हळदीला घेतलं आणि 50% जर शिजवलं तर साधारणतः 25 ते 28 क्विंटलापर्यंत येतं. 14 क्विंटल जरी झालं, बाकीचं बेण्याला जरी गेलं, त्यात घरी काय ठेवणार हे जर विचार केला तर हळदीचा तुटवडा कमी भासू शकतो किंवा भासू शकतो. त्याच्यामुळे याचे भाव स्थिरच राहतील असा एक अंदाज आहे. आणि अजून जर डिमांड आणि आता मुक्त करार होणार आहे, कारण की अमेरिका आणि इतर देशामध्ये आपल्याला आता मुक्त व्यापार 27 तारखेला होणार होता, त्याची वाटाघाटी होणार होती. त्याच्यामुळे कृषीचा पण त्याच्यातला एक महत्त्वाचा विषय, कृषीला पण त्याच्यामुळे फायदा होणारच आहे. मुक्त व्यापार झाला तर अजून हळदी ही बाहेरच्या देशामध्ये फार कमी प्रमाणात पिकते हे आपल्याला लक्षात येईल, कारण की तिथं जास्त थंड प्रमाण असते आणि जिथं थंड आहे तिथं तर हळद तेवढ्या प्रमाणात येत नाही आणि काही काही ठिकाणी अतिउष्ण प्रमाण आहे. रशियासारखे देश आपल्याला सहकार्य करतात हे आपल्याला लक्षात येते. आता हळद बसायला सुरुवात झाली आहे असे कोमा आपल्याला लक्षात येत आहे. तर बाजारपेठ हळदीला आता भाव चांगले, पण आपण टप्प्याटप्प्याने विकायला पाहिजे. आता बघू शकता सोयाबीनला फार कमी दर होता, पण आता शेतकऱ्यांनी सोयाबीन काढलं काही नाही काढलं, आणि त्याच्यामुळे आता सोयाबीनला चांगलाच भाव भेटलेला आहे. तर भविष्यामध्ये असाच हळदीलासुद्धा टप्प्याटप्प्याने काढलं तर नक्कीच फायदा होणार, कारण की प्रत्येकजण आपला आपला स्टॉक रिकवर करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे त्याचे उद्योगधंदे ह्याच्यासाठी आता प्रत्येक हल्दीरामसारखे प्रोडक्ट झाले किंवा अजून हळद हे कुठं नाही अशातला भागच नाही, प्रत्येक घटकाला हळद लागते. त्याच्यामुळं हळद ही भाव एक ना एक दिवस येणारच आहे, पण थोडे दिवस वाट बघावी लागणार. सध्या तरी हळदीची स्थिती चांगली आहे आणि भविष्यातसुद्धा ही चांगली राहणार. याच्यामुळं असं की बा हळद आल्यानंतर एकदमच गपागप मार्केट भरलं तर थोडे बहुत भाव कमी जास्त होऊ शकतात. तर याचा फायदा शेतकऱ्यांना न होता व्यापाऱ्यांना होतो. त्याच्यामुळं आपल्याला हळदीकडे एक नगदी पीक म्हणून पाहावं लागतं. साधारणतः वाळवून हे करून हळदीला यायला 1 ते 1.5 महिना लागतोच. सध्या स्थिती तर एकदम उत्तम आहे, भाव पण ठीक आहे. आता जिल्हा परिषदच्या इलेक्शन आहेत चालू, कुठे काय भविष्यात लागणार हे पण आहे. तर येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या विषयी शासनाचे काय धोरण हे करणार आहे. आयात शुल्क कापसावर 10% लावल्यामुळं बाहेरून कापूस आता गाठी येणं बंद झालं, त्याच्यामुळं कापसाला पण भाव, याचाच परिणाम बाकीच्या गोष्टीवर सुद्धा होत आहे. तर मित्रांनो, सांगायचं तर झालं तर हळदीला आपले 2 ते 3 टप्पे करूनच विक्रीसाठी काढणं गरजेचं आहे. एकदम विक्री काढलं तर बाजारपेठेमध्ये आवक वाढली, आवक वाढली तर त्याच्या भावावर परिणाम होतो, हे याच्यातून सांगायचं आहे. तर आपण जाणकाराच्या मते व्यापाऱ्यांच्या माहितीस्तूर हळदीला चांगला भाव राहणार हे निश्चित आहे. येणाऱ्या काळात फक्त योग्य नियोजन करणे गरजेचे आहे. आता 0050चा काहीचा टप्पा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. काही काही पोटॅशियम सोनाईट टाकत आहे हे आपल्याला सांगायचं आहे. तर हळदीची कंदांची स्थिती पण सध्या चांगली आहे. आपण रानपाणी दिलं होतं तर कंदांची स्थिती आपल्याला पाहताना अतिशय चांगले कंद पाहायला मिळतात. बघू शकता हे लांबलचक कंद असे झालेले आहे. पूर्ण 4 2 6 इंचापर्यंत कंद गेलेले आहेत, हे बघू शकता. आता दांडपाण्याचं नियोजन केल्यामुळं आपल्याला चांगल्या प्रकारे याचं बेनिफिट झालेलं आहे. तर हे असे कंद वर येत आहेत, याला माती आड करणं फार गरजेचं आहे. माती आड नाही केलं तर हे याचा लगदा होऊन भावामध्ये फरक पडतो. कंद अशा प्रकारे आपल्याला दिसत आहेत. तर कंदांची स्थिती चांगली आहे. हळदीला काही फार हाईट नाही आहे. अशा प्रकारे कंद बसतीला सुरुवात होत आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवताना 3000 4000 लोक व्हिडिओ पाहतात, पण लाईक तेवढं येत नाही. तर आपण प्रथम लाईक करा. लाईक केला तर व्हिडिओ हे जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचत आहे. आणि अधिक माहितीसाठी खाली कॉमेंट बॉक्समध्ये जाऊन मी लिंक टाकलेले आहेत, वेगवेगळे व्हिडिओ टाकलेले आहेत, त्याचा तुम्ही अभ्यास करू शकता. तर येणारा व्हिडिओ कोणता बनवावा याविषयी तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये हे करा, मी नक्कीच ते व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. व्हिडिओ मोठा जरी होत असेल तर फायदेशीरच आहे. ते बघू शकता असे कोंबवर येतात, त्याला माती आड करणं फार गरजेचं आहे.
पूर्ण हळदीचा प्लॉट आपण पाहू शकता, बघू शकता. पूर्ण प्लॉट हा थोडा थोडा बसत आहे. आता हे पूर्ण झाडाचा जो रस आहे पूर्ण हा इथपर्यंत बसेपर्यंत तुम्ही हळद कापणी करू नका आणि ही हळदी कापणी करून एखाद्या ठिकाणी ठेवू शकता, कारण की याच्यामध्ये फार खत असते, उखांड्यात टाकायचे, याला जाळून न टाकता, त्याच्यामुळे खूप त्रास होतो. तर येणाऱ्या काळामध्ये चिया पिकावर मी व्हिडिओ घेणार आहे. कुणाला चिया पीक घ्यायचं असलं तर चांगलं आहे. हरभऱ्यापेक्षा महाग विकते, तुरीपेक्षा पण महाग, 13 ते 20 हजारपर्यंत चिया पिकाचा रेट मार्केटमध्ये असतो. वाशिम मार्केटमध्ये, अकोला मार्केटमध्ये, रिसोड मार्केटमध्ये चिया पिकाला चांगलं मागणी आहे. तर तुम्ही चिया पिकाविषयी उत्सुक असाल तर नक्कीच व्हिडिओ व चॅनलला लाईक करा व सबस्क्रिप्शन करा. मी येणारा प्रत्येक व्हिडिओ हा वेगवेगळ्या पिकांवर घेणार आहे. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि आपल्याकडे हळदीचे काय भाव ते पण सांगा. सध्या पाणी मुबलक प्रमाणात आहे हे पण सांगतो. ह्याच्यामध्ये काही गोबी पण शेतकऱ्यांनी लावलेली आहे. व्हिडिओ मोठा जरी झाला असेल तर फार छान आहे. बघू शकता या इथे हळदीमध्ये पाणी साचत होते, ते एक गड्डा केलेला आहे. इथे एक मोठा गड्डा केला. इथे आपण दगडं भरले आणि 2 फूट राहिलं की तिथं माती टाकली आणि येणारा जो आपण केरकचरा आहे तर इथे ठेवला, कारण की हे केरकचरा दुसरीकडे पण जाणार नाही आणि अतिरिक्त पाणी इथे झिरपून जाण्याचा आपल्याला एक प्रयोग होता, तो सक्सेस झाला. याच्यामुळे विहिरीला पाणी पण वाढलं, हे मला सांगायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.